रामकृष्ण हरी मित्रांनो, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर चला आज जाणारे घेऊन मंडळी आमच्या चॅरिटेबलला कराडला. आज बुधवार आहे. बुधवारच्या दिवशी भरपूर काय असं मोफत तपासणी वगैरे होतात. तर मी तिथं दात दाखवून आज आणणार आहे कराडवरून तपासणी चॅरिटेबलची. हे चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आलो आता आम्ही जस्ट. जायचं आता आत कान घास नका, कान नाक आणि घसा ते त्या डिपार्टमेंट जायला लागलं आता आम्हाला. चॅरिटेबल हॉस्पिटलला आलो पण हॉस्पिटल आज बंद आहे मित्रांनो. सर्व पूर्ण हॉस्पिटल बंद आहे, त्यामुळे आम्हाला आज परत जावं लागते. आता शुक्रवारी परत यावं लागेल हॉस्पिटलमध्ये पण दाखवायसाठी नाक घसा कान या डॉक्टरांच्याकडे. चाललोय घरी आम्ही दोघेही घरी चाललो आहे. बघू उद्या आता शुक्रवारी टाइम भेटला तर येणार, नाही तर तिलाच एकटीला पाठवणार.
हो.
मला वेळ नाही, माझ्या शेळ्यात माझ्या पाठी, त्यामुळे मी कुठे जाऊ शकत नाही. ते डोक्यात घ्या आणि शुक्रवारी गाण्याला घेऊन या.
हो, गाण्याला घेऊन येतो. राहू दे, माझं आपलं करायचंच राहू.
चालत चाललोय घरी. चॅरिटेबल सुट्टी असल्यामुळं आम्ही निघालो आणि परत रिटर्न घरी. आता कोल्हापूर नाका पोहोचलोय. बघू शकता पुढच्या साईडला कोल्हापूर नाका इकडे. टू व्हीलर आउटसाईड नाही तिथे. पुढे इकडे कोल्हापूर नाका आहे. ह्या गाड्या आता कोल्हापूर नाका आतमध्ये येतात बघा. इथंच पुढं आम्हाला जीप गाऊ द्या, काही गाऊ द्या, त्यांना आम्ही जाणार आहे घरी. मोठा पोरगा आमचा, माझा मोठा पोरगा गेला असेल आज शेरडांच्याकडे, दादा माझा. गाड्या येतात आता तिथून बघू शकता. ते पुढं कुठं जीप गाडी उभी गावली तर जीप गाडीने जाणार आता आम्ही घरी. पुढे इथंच कोपरा कुठं तरी जीप गाड्या उभ्या असतात, जीप गाडी पकडायची जायचं घरी. काय करायचं? गर्दी पाटण गेल्यामुळं तरी बी गर्दी सुद्धा भरपूर लोक थांबली होती. तर आम्हाला जर पाटणला जायचं म्हणलं गाडी पाहिजे का नाही? तर अर्ध्या तासानं परत गाडी येईल, तर वेटिंगला उभं राहायचं. वडाप काय झालं तर बघू, वडापनं जातो आम्ही आपलं.
जस्ट आता मी घरी पोचलेलो आहे. मंडळी घरात गेलेले, मी घरातनं शर्ट बदलून आले. आता शेळ्याचा टाईम झाले, त्यामुळे मी शर्ट बदलून आलो मित्रांनो. आणि आता शेळ्या आल्यानंतर शेळ्यात गोट्यात कोंडणार.